Captain out, captain out, captain out.
सातवी कच्या संघाचा कर्णधार या ठिकाणी आउट झालेला आहे. अतिघाई संकटातले, आवरा वेगाला,
सावरा जीवाला. वा वा, वाईड.
वाय.
2 रन.
बिचलीला बॉल लागला, नो रन.
नाही रे, 2 रन आहे ना.
भिंतीला नाही रे, पुढे रे.
भिंतीच्या पुढे गेला ना, एक रन काढला ना त्यांनी.
नाही.
अरे, तो बॉल तिकडे ना, भिंतीच्या पुढे गेलेला आहे ना.
सातवी कचा संघ एकदम जल्लोषात, जोमात खेळत असताना आपल्याला दिसत आहे.
एक रन, एक रन, एक रन.
4, फक्त जिंकण्यासाठी पाहिजे 6 रनांची कमाई.
एक आउट, एक ओव्हर, 4 रन. हा.
एक आउट, एक ओव्हर, 4 रन.
4 रन.
Very good.
जिंकण्यासाठी, जिंकण्यासाठी फक्त 6 रन. 6 रन.
6 रनांची कमाई जिंकण्यासाठी. वर्ग शिक्षिका आदरणीय समुद्र मॅडम यांच्या चेहऱ्यावर हसू फुलत आहे, हसू फुलत आहे.
Wide ball.
Match कोणी का जिंकणार?
तिकडे चला.
आम्हाला फक्त नाश्त्याची घेणं देणं आहे, बस. हो.
ए, मागचे, मागे
विनंती, उद्या घेऊन येताना.
एक रन.
सर्व खेळाडूंना नम्र विनंती, खाली बसायचंय, खाली. कोणी उभं राहायचं नाही. हो. जोरदार झेल पकडला गेलेला आहे. दुसरी विकेट.
5 रन लागताय म्हणा.
एकूण 5 रन लागतायत जिंकण्यासाठी, एकूण 5 रन. बघूया, पारडं कुणाचं जड आहे.
मागे सरका रे.
मारण्याचा प्रयत्न, एक रनाची कमाई. एकूण पाहिजे फक्त 3 रन, जिंकण्यासाठी 3 रन. देखेंगे अभी कौन जीतेगा. 2 रन, 2 रन पाहिजे जिंकण्यासाठी. प्रेक्षकांमध्ये, प्रेक्षक सर्व स्टेडियमच्या बाहेर फटाकडे फोडण्यासाठी सज्ज झालेला आहे. मॅनेजिंग बोर्डाचे अध्यक्ष आदरणीय देसाई सर यांचे एकच म्हणणे, स्टेडियमची तोडफोड व्हायला नको. सातवी कचा संघ या ठिकाणी जिंकणार आहे, सर्वांना माहित आहे. 2 रन जिंकण्यासाठी जोरदार फटका मारा आणि जिंका. ओ, ओ, हो, हो, हो.
एक रन, एक रन फक्त.
एक रन पाहिजे नाही. मॅच जिंकवा.
सातवी क जिंकण्यासाठी 1 रन.
सातवी कच्या संघाला जिंकण्यासाठी 1 रनाची कमाई. ओ नो, नो रन.
ए, मागे सरका तुम्ही रे, मागे, मागे, मागे.
बघूया, नरेंद्र मोदी इंटरनॅशनल स्टेडियम, अहमदाबाद.
अरे, अरे, अरे.
अतिशय अटीतटीचा सामना, एक रनाची कमाई. समोरचे खेळाडू घेऊ देत नाहीये. बघूया, सामना अतिशय रंगला गेलेला आहे. हो नो, या ठिकाणी खेळाडूकडनं बॉलला चगवलं जात आहे. सगळ्या शॉट मारला त्यांनी, सगळ्या शॉट.
आउट, आउट रे, आउट रे. अरे आउट रे. अरे आउट रे. अरे.
अरे, एक विकेट पडलेली आहे. खाली बस सगळे.
अरे, विकेट पडली रे.
खाली. खाली करा खेळाडूंना. चला लवकर फिल्डर रांगेत, वर्गात आपापल्या जागेवर या.
एक रन पाहिजे नाही मॅच जिंकण्यासाठी, सामना जिंकण्यासाठी सातविकाच्या संघाला. बघूया, सर्वांच्या या ठिकाणी डोळ्यात तेल घालून सामन्याचा आनंद घेत असताना दिसून येत आहे. ओ नो. अतिशय प्रेक्षकांचा पापड होत आहे, काळजाचा ठोका चुकवला जात आहे. फक्त एक रन, एक रन पाहिजे मॅच जिंकण्यासाठी. एक रनांची कमाई.
थांब रे.
जिंकणार आहे. इतिहासामधलं नरेंद्र मोदी इंटरनॅशनल स्टेडियम अहमदाबाद या ठिकाणी असा संरक्षण पाहायला कधी मिळणार नाही. आणि वर्ल्ड ट्रॉफी कोण जिंकतंय ते बघूया आता आपण.
वाईट, वाईट.
सर्वांचा ठोका, बीपी हाय होत असताना दिसून येत आहे आपल्याला.
पुढे बॉल टाक रे.
ओ नो.
अरे थांब रे. Out, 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 out.
प्रेक्षकांची नजर या ठिकाणी टिकलेली आहे. प्रत्येक बॉलला विकेट मिळवण्यासाठी सातवी बचा संघ. एक रनाची कमाई.
ये. हो, चला.